नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि या महिन्याची पहिली संकष्टी चतुर्थी अतिशय मंगलमय आणि फलदायी ठरणार आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवार आहे. सोबतच या दिवशी सुकर्म योग योगसुद्धा जुळून येत आहे. शास्त्रानुसार सुकर्म योगात केलेली भक्ती आणि कार्य ही अक्षय फळ देणारे ठरतात असं म्हटलं जातं. मग या संकष्टीचा नेमका चंद्रोदय कधी आहे आहे पूजेची वेळ काय असेल आणि गुरुवारी संकष्टी आल्यामुळे आपल्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी आणि धनवर्षाव होण्यासाठी विशेषतः कोणते उपाय केले जाऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं चला सविस्तर जाणून घेऊया. वैदिक कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी पाच फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा फेब्रुवारी शुक्रवारी मध्यरात्री बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत ही तिथी संपेल. म्हणून तिथीच्या आधारे संकष्टी चतुर्थी गुरुवारी पाच फेब्रुवारी रोजीच असणार आहे. पंचांगानुसार या दिवशी शुभ आणि सर्वोत्तम काळ सकाळी सात वाजून सात मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांपासून ते सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. सामान्यतः सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. मात्र संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदर्शनालाही महत्त्व आहे. हे प्रदोषकाळी करायचं व्रत आहे. श संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय आणि चंद्रदर्शन हे महत्त्वाचं मानलं गेलंय. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदीचं फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असं सांगितलं जातं. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्रदर्शन झाल्यावरच त्या ग त्याला नमस्कार करून ताम्हणात अर्घ देऊन नंतर उपवास सोडला जातो. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं म्हटलं जातंय. या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदीचं फूल आणि दुर्वा अर्पण करावी, कारण यामुळे आपल्याला बाप्पांची कृपा प्राप्त होते. एवढंच नाही तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिव दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचं दर्शन झाल्यानंतर त्याला नमस्कार करून ताम्हणात अर्घ द्यावं. नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपती बाप्पांना आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. आता संक आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी व्रत करण्याची पद्धत काय आहे? तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, दिवस दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची षोडशोपचारे पूजा करावी, शुद्ध पाण्यानं गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्व शीर्षाचा पाठ केल्यास उत्तम मानलं जातं. शिवाय आपल्याला अथर्व शीर्ष पाठ असेल तर एकवीस वेळा आवर्तन करावे किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप जरी केला तरी बाप्पांची कृपा प्राप्त होण्यास मदत मिळते. त्यानंतर बाप्पांना फुलं अर्पण करावी.
धूप दीप नैवेद्य अर्पण करून श्री गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचं वाटपही करावं. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावं आणि गणपती बाप्पांची आरती म्हणून जास्वंदीचं फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावं किंवा फक्त श्रवण करावं. या दिवशी धनप्राप्तीसाठी आपण उपाय करू शकतो. या दिवशी आपण गणपती बाप्पांना मोदक आणि तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. यावेळी ओम श्रीम गम गम सौख्यप्रदाय गणपते नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते असं म्हणतात. एवढंच नाही तर आपण बाप्पांना बेसनाचे लाडू, गुळ तिळाचे लाडू अर्पण करावेत आणि पूजा झाल्यावर ते गरजू लोकांना प्रसाद म्हणून वाटावेत. यामुळे धनसंपत्ती वाढते आणि आर्थिक स्थिती सुधारते आणि अचानक धनलाभ आणि धनवर्षाव होण्याची शक्यता निर्माण होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर आपण एक कर्जमुक्तीसाठी उपायसुद्धा करू शकतो. तो म्हणजे या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती बाप्पांच्या मूळ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि गाईला मोदक खाऊ घालावे. यामुळे कर्जाच्या समस्या दूर होतात. एवढंच नाही तर चंदनाने सुपारीवर ओम लिहून ती गणपतीसमोर ठेवावी. ओम श्रीम गम सौख्यप्रदाय गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे कर्जाच्या संकटातून मुक्ती मिळते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ ही नऊ वाजून प पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी आपण चंद्राला अर्घ्य आणि नैवेद्य अर्पण करू शकता. शिवाय या दिवशी विघ्न दूर करणाऱ्या भगवान श्री गणेशांची पूजा केल्यानं जीवनात आनंद आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने व्यक्तीला सुख, समृद्धी, ज्ञान, बुद्धी प्राप्ती हो होते असं म्हणतात. धन्यवाद.